गोरक्षकांच्या धाडसी कारवाईतून पाच गायींची सुटका. पाथर्डी शहरातील गोरक्षकांच्या तातडीच्या आणि धाडसी कारवाईतून पाच गायींचा जीव वाचला. सोमवारी सकाळी आठ वाजून सव्वीस मिनिटांनी ही घटना घडली. गोरक्षकांनी मिळालेल्या माहितीनुसार संशयास्पद बोलेरो पिकअप अडवून त्यामध्ये क्रूरपणे डंप केलेल्या गायी पोलिसांच्या ताब्यात दिल्या. या कारवाईत गोरक्षक आशुतोष सतीश शर्मा, विशाल चंद्र शिंदे, बाळासाहेब भागचंद गीते व इतर सात ते आठ कार्यकर्त्यांचा सक्रिय सहभाग होता. त्यांनी वाहन चालक सलाम फारुख कुरेशी यास ताब्यात घेतले. वाहन व गायी पाथर्डी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आल्या असून पोलीस निरीक्षक विलास सहादू पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार अमोल आव्हाड यांनी ठाणे दैनंदिनी नोंद केली आहे. या घटनेमुळे परिसरात गोरक्षकांच्या पराक्रमाची चर्चा सुरू असून जनावरांच्या जीवाला वाचवणारे हे पाऊल समाजासाठी आदर्श असल्याची भावना नागरिकांकडून व्यक्त होत आहे. दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशीही मागणी होत आहे.
आज सकाळी सातच्या दरम्यान ही गा सदर गाडी वांबोरीकून इकडं बीडकडं कतलीसाठी चाललेली होती. पाच अ, त्याच्यात गोमाता होत्या. अ, त्यांनी अ, दीपाली हॉटेल समोर आयशर गाडीला धडक मारली. त्या गाडी पूर्ण पॅक बंद असल्यामुळे कळाली नाही, पण त्यानंतर त्या गाडीचा पाठलाग केला तर त्या गाडीत पाच अ, गोमाता होत्या आणि सदर गाडी ही अ, नगर रोडला ओला शोरूमच्या तिथं धरण्यात आली. त्याच्यात अ, जे गाडीचा मालक होते, गाडीसोबत अजून दोन गाड्या होत्या, त्या आम्ही धरल्यानंतर त्या पळून गेल्या. पण गाडीचा जो मालक होता तो सलमान कुरेशी हा होता. त्यांनी त्याला विचारण्यास आलं तर त्यांनी त्यावेळेस म्हटला तो कतलीसाठी बीडकडे या गाड्या चाललेल्या आहे, त्या पळून गेलेल्या आहे.
नमस्कार, मी मुकुंद गर्जे. आज सकाळी नारायण बाबा जाधव यांच्या घराशेजारी आज सगळ्या गोरक्षकांनी एका जिहादी वृत्तीच्या खाटकाची गाडी पकडली आणि गाडी पहा, अक्षरशः ती गाडी संपूर्ण पॅक बंद होती आणि त्या पॅक बंद गाडीमध्ये या समोरच्या गोमाता तुम्हाला दिसत आहेत. ह्या गोमाता अतिशय क्रूर पद्धतीने त्यांनी बांधलेल्या होत्या आणि खर तर तो कुरेशी समाज जो खाटीक समाज आहे तो महाराष्ट्रभर सांगत सुटतोय की आम्ही सगळा हा धंदा बंद केलाय, आम्ही खाटीक म्हणजे जे आमचं गो हत्याचं काम आहे आम्ही ते बंद केलंय, पण ते निव्वळ खोटेपणा आहे. कारण ते जिहादी वृत्ती यांच्या जो खाटीक आहे त्याच्या नालायकाला तो कधीही ते काम बंद करू शकत नाही. कुत्र डुक्कर जसं घाण खायचं सोडत नाही तसं ते सुद्धा घाण खायचं सोडत नाहीयेत. ते त्यांचं जे कत्तल करा, गोमातेची कत्तल करण्याचं काम त्यांनी चालूच ठेवलेलं आहे. मी पाथर्डी पोलीस स्टेशनच्या पी आय साहेबांना विनंती करतो की याच्यात जो खाटीक दोषी असेल त्याच्यावर दोन तीन गुन्हे दाखल झालेले आहेत, त्याच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करा आणि इथून पुढच्या काळामध्ये जसं शाहूगाव पोलीस स्टेशननी, नगरपालिकेने तिथले जे कत्तलखाने आहेत ते उद्ध्वस्त केले, तेच तसंच आपल्या तिसगावमध्ये जे कत्तलखाने आहेत ते सुद्धा पी I साहेबांनी आणि प्रशासनाने मिळून उद्ध्वस्त करावे.
प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.